तर इच्छा मागायची असेल तर अशी घंटी बांधायची, छोटी मोठी बांधू शकता. माझं यूट्यूब खूप चाललं तर मी खरंच घंटी बांधली. तुम्ही बघितलं असेल मस्त मुगाचे वडे फ्राय होत आहे छानपैकी चहासोबत आणि पौष्टिक असतात मुगाचे वडे. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इतकं मस्त सनराईज झालेला आहे आणि इथे विहान आहे, बघू शकता खाली स्कूलला चालला. त्याला मस्त बटाट्याचे पराठे आणि ना मुगाचे भजे दिले स्नॅक्ससाठी. खूप ऊन येत आहे. तर आता बस येईल, बसची वाट बघतोय आणि इथे उभा आहे विहान. विहान, तर इथे जो कारल्याचा वेल होता ना वरती, तर तो सगळा काढून टाकलेला आहे मी इथे बघू शकता, पूर्ण काढून टाकला, कारण त्याला ना कारलेच येत नव्हते, एकदम छोटे छोटे कारले राहायचे म्हणून मग काही येत नव्हते. आणि आपलं बर्डसाठी घर केलं ते पण किती छान दिसतंय उन्हामध्ये, मस्त छान दिसतंय. आणि टोमॅटो तुम्हाला दाखवते, इतकी छान आले ना. तर इथे बघू शकता टोमॅटो मस्त छान टोमॅटो आलेले आहेत. तर इतके तावरलं माझं. तर आता ना इथे चहा ठेवायचा आहे आणि याचं मुगाची भजी करायची, तर मुगाचं पीठ केलेलं होतं. तर एवढं सारं आहे ना मुगाचं पीठ आहे, मूग, हिरवी मिरची, लसूण वगैरे असं टाकलेलं, तर ते पण करायचे चहासोबत. आणि मी म्हणलं सकाळी ना बटाट्याचे पराठे करून दिले, तर ते पण सारण उरलेलं आहे. म्हटलं नंतर जेवायच्या वेळेस एक दोन पराठे करून घेईल. आणि आता इथे मस्त मुगाची भजी, चहा ठेवणार, दूध तापत ठेवला तर चहा ठेवणार.
तर इथे मस्त तेल पण तापलेलं आहे, मस्त मुगाची भजी काढून घेणार. तर मस्त मुगाची भजी आणि क्रिस्पी क्रिस्पी फ्राय करून घेणार. बघू शकता इथे मस्त मुगाचे वडे. तुम्ही बघितलं असेल, मस्त मुगाचे वडे फ्राय होत आहे छानपैकी चहासोबत आणि पौष्टिक असतात मुगाचे वडे. तर मस्त छान आता एन्जॉय करणार. तर इथे बघू शकता मस्त मुगाचे वडे क्रिस्पी क्रिस्पी. एकदम मस्त.
तर आता आम्ही ना इथे मस्त कॉफी पिण्यासाठी आलेलो आहे, वैभव आणि मी. तर खूप कंटाळा आला होता घरी चहा चहा नुसता घरचा. म्हटलं चला मला कॉफी प्यायची आहे. तर इथे मस्त मला कॉफी मागवलेली आहे. तर गोड आहे कॉफी, इथे शुगर पण दिलेली आहे, पण मग खूप आहे गोड, तर मी शुगर काही टाकत नाही आहे. आणि इतकं मस्त म्हणजे कॉफीची चव आहे. खूप छान, खूप दिवसांनी कॉफी पिते मी. तर घरी आलो दूध घेऊन इथे आणि मला भूकच नाही आणि कॉफी प्यायची होती कधीची. म्हटलं चला वैभवला म्हटलं चला कॉफी पिऊन येऊ. तर मग कॉफी प्यायला गेलो होतो आणि दूध पण आणायचं होतं, दूध पण तापवलं. तर आता वैभवसाठी फक्त खिचडीच टाकते. आणि कियाराला कधीची कांदा सांगते, कांदा आण कांदा. कियारा कांदा आण ना, कांदा आणला, दोन दोन आणला, चार चार नाही, दोन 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 कांदा. तिला म्हटलं कांदा घेऊन ये, तर घेऊन आली ती. आता मस्त खिचडी टाकणार आणि त्याच्यानंतर ना घर पूर्ण मी आवरलं. मला ही कॅबिनेट पुसायचे, तर कधीचे पुसले नाही, खूप खराब झाले. मध्ये तर चांगले आहेत सगळे, पण ना बाहेरून पूर्ण खराब झालेले आहे. आणि हा तुम्हाला एक दाखवायचं होतं, रिलायन्सला गेली त्या दिवशी, तर इतक्या मस्त सुऱ्या भेटलेल्या आहे, बघू शकता तीन. खूप हेवी, म्हणजे हेवी नाही जास्त, पण मग एकदम स्ट्रॉंग आहे, असे स्टडी आहेत एकदम स्ट्रॉंग. तर फक्त कितीला 99 रुपीजला हे तीन सुरी मिळाल्या मला. तर माझ्या ना सुरीच खराब झालेल्या होत्या खूप, तर एकच बाकी होती माझ्याकडे ही, आणि ही होती फक्त अशी साधी, कारण मला बारीक सुरीने पटकन भाज्या चिरतात येतात. आणि दुसरी म्हणजे माझ्या आजी आहे ना, मम्मीची आई, तिची खूप जुनी सुरी आहे, तिच्या लग्नाच्या वेळेस भेटलेली असेल तिला, म्हणजे खूप जुनी जुनी, म्हणजे तिच्या सासूने दिली असेल बहुतेक, आजीच्या सासूने. तर आम्ही गेलो होतो एकदा आजीकडे, तेव्हा ती मागून आणली, तर आजीची आठवण आहे, तर मी एकदम जपून ठेवणार आहे. आजीकडे गेली तेव्हा आजीला म्हटलं दे गं तुझी सुरी किती छान आहे, लोखंडी आहे आणि त्याला असं गंज पण लागत नाही, इतकी मस्त आहे, धार पण खूप लागते पटकन अशी, आणि धार लावून आणता येते. तर म्हटलं दे, तर लगेच आजीने दिली मला. खूप आजीची आठवण आहे ही सुरी, एकदम अँटिक आहे, बघू शकता.
तर एवढे आहे. आणि ही खास वैभवने घेतलेली सुरी, ही तेच वापरतात कधी चिकन वगैरे करण्यासाठी किंवा वेगळं काही कापायचं आहे, कांदा वगैरे, तर ते याच्यानेच कट करतात शेपसारखं. तर त्यांच्यासाठी ही मी काही यूज नाही करत जास्त, पण ते यूज करतात. आणि इथे मग बाकी ह्या नवीन सुऱ्या आणलेल्या आहे. तर आता इथे फक्त वैभवसाठी खिचडी करणार. तर ना कपडे वाळत गेले इतक्यात आणि गहू काढले. तर इथे बघू शकता, इथे गहू काढले एवढे. आता नाही माहिती किती आहे, मोजले नाही मी. तर आता बाहेर घेते, टेरेसमध्ये निवडून घेते. चला आता गहू बाहेर, गहूमध्ये एवढी काही घाण नाही, पण मस्त आता उन्हात बाहेर आहे ना, उन्हात बसून छानपैकी निवडून घेते पटापट. चला. तर इथेच बाहेर निवडायला बघते, एवढी काही घाण नाही आहे, पटापट निवडून घेते, कारण ना किचन पण आवरायचं आहे. तर इथे ना टेरेसमध्ये वैभवचं सामान आहे, हे उडनचं करायचं, तर ते इथंच पसारा पडलेलं आहे, म्हणून या साईडला बसली. तर आता ना मी गोणी तर साफ झालेली आहे गोणी, आता पटापट निवडून घेते गहू. आणि इतकी हवा सुटलेली आहे ना. इथे काहीच घाण नाहीये, नाही तर इतकी घाण राहते ना, पण एवढी काहीच घाण नाही याच्यामध्ये. निघाली तरी एक दोन खडे निघतील, पण मग पकडून घेते.
आ? तर इथे फायनली गहू निवडून झालेले आहे. तर आता इथे उन्हातच राहू देते. उन्हात राहू देते आणि ना आता किचन आवरून घेते. विहान पण येईल आता थोड्या वेळात. निवडून झाले, उन्हात ठेवले बघू शकता तिथे थोडा वेळ. मग संध्याकाळी ना जाताना घेऊन जाईल. आणि इथे वैभवचं सामान आहे बघू शकता, उडनचं काही काही वस्तू बनवायच्या. तर ते एक फळी उरलेली ना, त्यांना म्हटलं काहीतरी असं ट्रे वगैरे असं काहीतरी करून द्या उडनचं. बघू आता, कारण वैभवने कसं 4-5 दिवस सुट्ट्या काढलेल्या आहे, मग घरीच आहे. आणि आता थोड्या वेळ बाहेर गेलेले ते येतील आता थोड्या वेळाने. विहान पण येईल. आणि ते आपलं उडनचं घर बघू शकता किती छान दिसतंय मला, तर मी सारखी बघत राहते. चला. तर आता आम्ही निघालोय बाहेर आणि दळण तुम्हाला बोलली होती दळण टाकायचं, दळण टाकलं आणि आता चाललोय नवशा गणपतीला जाऊ. आणि विहान केला घरीच थांबले कारण की थंडी असते ना. तर चला, आणि तुम्हाला मी क्लायमेट दाखवलं, इतकं छान झालेलं आहे ना, सनसेट झालेला आहे. तर आता चाललेलो आहे. हा इथे. हा, हेच ना. नवशा गणपती.
आणि माझी फक्त युट्यूबची तर आता आम्ही आलेलो आहे नवशा गणपतीला आणि आज एवढी काही गर्दी नाहीये. चला तुम्हाला नाशिकचा मस्त नवशा गणपती दाखवते. नवसाला पावणारा नवशा गणपती. महत्व घंटीचं. हा हा, एक घेते.
पाणी नाही का?
हे पाहिजे, ही पण बांधता दोरी.
हम्म. तेच सांगत होतो ना मी.
अरे वा, ही घंटी आहे का एवढी?
हम्म.
तर इच्छा मागायची असेल तर अशी घंटी बांधायची, छोटी मोठी बांधू शकता. माझं युट्यूब खूप चाललं तर मी खरंच घंटी बांधून तरी इथे पण घंटे होते, पण काढून घेतल्या पाहिजे.
हम्म. खाली येत आता.
मी पण इथे
खाली आहे, खाली.
मी जागा बाबू बघून ठेवेल कुठे बांधायची घंटी.
डायरेक्ट गुंजन, तुझे पाय दुखू दे, तुझे पाय दुखू दे रात.
हम्म.
मी तिकडून येईल बघा असं.
काय? ओ, पडले.
या.
सांग ना काहीतरी.
तर इथे आपली इच्छा असेल ना तर उंदीर मामाच्या कानात मस्त सांगायची आणि इच्छा पूर्ण झाली ना तर येऊन अशी घंटी बांधायची. तर बघू शकता तुम्ही सगळीकडे घंटी बांधलेली आहे. मी इच्छा सांग. तर इथे आता वैभव सांगता इच्छा, मग जाते ना बघू आपण. हां
चला.
सॉरी.
बोटिंग. हा, तुम्ही लवकर आले नाही, तुम्ही लवकर आवरलं नाही.
तर असा परिसर आहे, बघू शकता.
खाली बोट क्लब आहे.
आता अंधार ना, दिसत नाही तिथं.
हो.
इथे खाली ना बोट क्लब आहे, बोट दिसत असेल, बघू शकता. इथे बोट आहे तिथे ठेवलेल्या.
हे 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 दाखव ना ते पाठी.
हां, तर तिथे आहे बोट आणि बोट पण आहे, म्हणजे आपण जाऊ शकतो मस्त बोटमध्ये. तर आता कसं अंधार आहे, दुपारची चालू असतं हे सगळं आणि असं वातावरण इतकं प्रसन्न वाटतंय ना. खूप छान दर्शन करून खूप छान वाटलं. आणि ना मध्ये व्हिडिओ म्हणजे खूप गर्दी होती म्हणून व्हिडिओ काढता पण नाही आला. आणि मस्त छान दर्शन झालं आमचं. आणि तुम्हाला दाखवलं किती घंटी बांधलेली आहे सगळीकडे. तर इच्छा पूर्ण झाली ना येऊन मग घंटी बांधायची. तर असं मस्त आहे. आता एकदा विहान आणि कियाराला घेऊन येऊ आणलं.
चल, पडू का?
तर आता इथे वैभव ना नारळ फोडताय. गणपती बाप्पा आमच्या इच्छा पूर्ण करू दे म्हणा. कुठे वाटलं इथे? तर इथे आपले अष्टविनायक सगळे गणपती बघू शकता. गिरिजा, गिरिजात्मक लोणाद्री, चिंतामणी, नंतर श्री विघ्नेश्वर, ओझर आणि महागणपती रांजणगाव.
आणि ह्या साईडला आहे बघू शकता वरद विनायक महड, बल्लाळेश्वर पाली आणि सिद्धिविनायक सिद्धटेक आणि मोरेश्वर मोरेगाव. तर अशी अष्टविनायक गणपती आहे. मस्त वाटतं, छान वाटतं.
काही चांगलं.
तर तेव्हा तर थोडी गर्दी झालेली, पण आता काहीच नाही. आणि तुम्हाला दाखवलं मी मूर्ती किती छान आहे गणपती बाप्पाची. आणि मस्त दर्शन झालेलं आहे आणि इच्छा काय आहे त्या मागितल्या आहे. आता पूर्ण झाल्या का तेव्हाच मी पूर्ण येऊन मस्त घंटी बांधे. तर आता चला जातो. खूप छान वाटतं आले इथं आलं का. आणि सोमेश्वरला पण खूप छान वाटतं. नवशा गणपतीला खूपच प्रसन्न वाटतं खरंच. तर मस्त दर्शन झालेलं आहे आणि खरंच यावं ना महिन्याला तरी एकदा. हा किती मस्त वाटतं.
दर मंगळवारी.
हा, दर मंगळवारी किंवा मग हे संकट चतुर्थी असली ना दर महिन्याची तेव्हा खूप गर्दी राहते पण.
जर शक्यतो नाही. दर दर आठवड्याला तर नाही जमणार, पण महिन्यातून एकदा.
नाही नाही, खूप गर्दी. आपण आलो होते, किती गर्दी होती, चतुर्थीच्या दिवशी आलो होतो.
हा, तिथे मावत नाही.
हा ना. तर मस्त छान दर्शन झालं, मला तर खूप भारी वाटतंय.
रोडपर्यंत गर्दी.
तर इतक्यात घरी आलो आणि मस्त आईंना विहान त्यांना प्रसाद दिला आणि संपला सुद्धा बघू शकता. आणि इतकं गोड होतं ना नारळ, खूप छान निघालेलं. तर इथे दळण पण आणलेलं आहे. तर आता थोड्या वेळाने ना, म्हणजे गरम आहे खूप, तर मी नंतर उद्या वगैरेच भरून ठेवेल याच्यामध्ये डब्यामध्ये. तर मग मी थोडंच दळून आणते, कारण ह्या डब्यात बसलं पाहिजे ना त्याच्यामुळे. आणि आता स्वयंपाकाचं बघते काय करायचं ते. आणि तेच खूप छान वाटलं जाऊन नवशा गणपतीला, इतकं मस्त वाटलं आणि मन असं म्हणजे प्रसन्न होऊन जातं तिथे गेल्यानंतर. आणि ना आज किचन आवरायचं ते पण राहून गेलं, तर खूपच दमले होते सकाळी, म्हणून मग म्हटलं उद्या लवकर सकाळीच सगळे कॅबिनेट, चिमणी, गॅस वगैरे सगळं क्लीन करेल. आणि खूप छान वाटलं नवशा गणपतीला. I hope तुम्हाला पण आवडलं असेल नवशा गणपतीचं दर्शन करून तुम्हाला पण छान वाटलं असेल माझ्या व्हिडिओतर्फे, म्हणजे व्हिडिओद्वारे. तर तुम्ही पण नवस मागितला असेल किंवा कोण कोण कोणाचा नवस पूर्ण झालेला आहे तिथला आणि कोण कोण गेलेलं आहे नक्की मला कमेंट करून सांगा. तर मला तर खूपच म्हणजे आवडतं असं तिथे जायला, किंवा मग नवशा गणपती असो, सोमेश्वर असो किंवा मग चांदीचा गणपती असो, खूपच मला आवडतं. मागच्या वेळेस पण चतुर्थीच्या वेळेस गेलो, इतकी गर्दी होती, पण आज खूप छान वाटलं आणि छान दिवस होता.
तर तेच तुम्हाला पण आवडलं असेल नक्की मला कमेंट करून सांगा की कसं वाटलं तुम्हाला पण. आणि व्हिडिओ इथेच एंड करते. आता मला स्वयंपाक पण करायचं आहे, आवरायचं आहे आणि उशीर पण झाला आहे. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. आणि पूर्ण म्हणजे मी दाखवलेलं नवशा गणपतीचं पूर्ण म्हणजे मंदिर वगैरे तो परिसर बघायला आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि नक्की लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.